sharad pawar म्हणाले, मी काही निवडणुकीला उभा राहणार नाही, हे मी यापूर्वी जाहीर केले आहे. त्यामुळे baramatiमध्ये भावनिक आवाहन करण्याचे कारण नाही. baramatiचे लोक शहाणे आणि समंजस आहेत. वर्षानुवर्षे कोणी काम केले आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे बारामतीकरांनी पाहिले आहे. ते योग्य निर्णय घेतील, अशा शब्दांत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना प्रत्युत्तर दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या डॉक्टर सेलच्या मेळाव्यात आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर ते पत्रकाराशी बोलत होते. sharad pawar म्हणाले, माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की बैलजोडीवर मी पहिली निवडणुकीवर लढलो. आमचं 2 वेळा चिन्ह गेलेलं आहे. चिन्ह मर्यादित काळासाठी उपयुक्त असतं, असं सांगतानाच निवडणूक आयोगाचा निकाल आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगाने आमचं पक्षाचं नाव आणि चिन्ह काढून घेतलं. आमचा पक्ष दुसऱ्यांना दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, पक्षाची उभारणी केली, त्यांच्या हातातून पक्ष काढून घेऊन दुसऱ्यांना दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.